न्यूज 29 महाराष्ट्र. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव फाट्याजवळ दोन कारला उडविले, तीन जण जखमी. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव रस्त्यावरील डोंगरगाव फाट्याजवळ एका भरधाव कारने समोरील दोन कारला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात दोन कारमधील तिघे प्रवासी जखमी झाले. अपघात बुधवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी धडक देणाऱ्या कारचालकाविरोधात सचिन पंडित पालोदकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून कारचालक सुशील मोरे या धोत्रा विरोधात सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.